नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Vidyabharati English स्कूलचे ॲन्युअल डे सेलिब्रेशन आज. बॉलिवूडमधील पराक्रमाची कथा सादर करणार विद्यार्थी. श्रीमती के जी सरबरे मराठी प्राथमिक शाळेचे विद्यार्थी राहणार, यांचा सुद्धा राहणार सहभाग. विद्याभारती English Medium School and Junior Science College, Digras व श्रीमती के जी सरबरे मराठी प्रायमरी शाळेचे विद्यार्थी यांचा Bollywood saga annual day celebration 2024-25 आज दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता कृष्णभूमी विद्यानिकेतन परिसरामध्ये आयोजित केला आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन विद्याभारती परिवाराने केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.